आणि अर्थात अत्यंत महत्त्वाच्या 10 जागा आहेत maharashtra तल्या आणि त्याविषयी आपण मान्यवरांशी बोलणारच आहोत. हेमंत देसाई सर माझ्यासोबत आहेत.
खूपच म्हणजे आपले जे ज्येष्ठ नेते आहेत त्या ज्येष्ठ नेत्यांनी अनेक आदर्श ठेवले, त्यापैकी सुशीलकुमार शिंदेंचं एक प्रसन्न व्यक्तिमत्व आहे. त्यांचे जे राजकीय विरोधक असतील त्यांच्याशी सुद्धा त्यांचे अतिशय सलोख्याचे संबंध आहेत आणि मूड त्यांचा नेहमी प्रसन्न आणि आनंदी असतो. आणि सकाळी लवकर उठणं आणि सातत्याने किती त्यांची करिअर बघा ना, जवळजवळ 50 एक वर्षांची करिअर आहे राजकारणातली. आणि आता जरी तुम्ही मगाशी म्हणालात की त्यांनी निवडणूक लढवणार नाही असं सांगितलं असलं तरी आत्तापर्यंत जर त्यांचा अनुभव जो आहे, राज्यपाल होते, मुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते, maharashtra च्या मंत्रिमंडळात सगळ्यात जास्त कदाचित त्यांनी अर्थ म्हणजे बजेट सादर केले, अर्थमंत्री म्हणून सुद्धा त्यांची कामगिरी मोठी आहे त्यांची. आणि ते पूर्वी पवारांचे सहकारी होते, पवारांबरोबर राजकारणात ते आले, पवार वेगळे झाले होते, काही काळ पवारांबरोबर होते, पण पुन्हा ते Congress मध्ये आले आणि Congress मध्ये सातत्याने सोनिया गांधी असतील, राजीव गांधी असतील, त्यांचे सहकारी म्हणून त्यांची कारकीर्द आहे आणि कुशल प्रशासक म्हणून सुद्धा त्यांची कामगिरी आहे. पण त्यांचा आदर्श तुम्ही म्हणाला तसा घेण्यासारखा आहे. आणि आता प्रतिकूल वातावरण 2014 मध्ये होतं, त्यामुळे त्यांचा पराभव झाला. मला माहीत नाही आज काय होणार, मतदार कुठल्या बाजूने कौल देतात हे काही सांगता येणार नाही. परंतु Solapur आतली जी संपूर्ण लढत आहे ती मोठी रंगतदार झाली आहे हे नक्की. याचं कारण प्रकाश आंबेडकरांचं तिथे झालेलं पदार्पण, भारतीय जनता पक्षाने दिलेला उमेदवार जो आहे त्यामुळे सुद्धा ही एक प्रकारची अतिशय रंगतदार अशा प्रकारची लढत आहे. आणि मोदीजींनी सुद्धा म्हणजे भाजपनी या Congress चा इथे पराभव करण्याचा एक चॅलेंज घेतलेला आहे. गेल्या वेळी पराभव केला होता, पण जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांना एक प्रकारे फटका द्यायचा असं भारतीय जनता पक्षात ज्याप्रमाणे आपण Nanded मध्ये बघतो, Solapur मध्ये बघतो, माढामध्ये बघतो, बारामतीमध्ये बघतो, जिथे जिथे मोठं नेतृत्व आहे तिथे तिथे त्यांना आव्हान द्यायचा असा प्रकारचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाकडनं केला जात आहे.
जी हेमंत देसाई यांना विचारतो, Akola तली लढत जी आहे ती फार महत्वाची ठरेल असं कोणाच वाटतंय, कारण प्रकाश आंबेडकर यांचा गड मानला जातो, काय वाटतंय कोणास?
प्रकाश आंबेडकर दोन ठिकाणांवर उभे आहेत आणि त्यांच्या दृष्टीने Akola तर तुम्हाला माहिती असेल की अनेक वर्षांपासून त्यांचा तो एक गड आहे, तो तेवढा आणि त्याच्या आसपासचा भाग. maharashtra मध्ये आत्ताच त्यांनी वंचित बहुजन आघाडीतर्फे एक जास्त मोठ्या प्रकारचं आव्हान निर्माण केलं असं त्यांचा दावा आहे. त्यांच्या सभांनाही मोठी गर्दी होतीये, MIM सुद्धा त्यांच्याबरोबर आहे, परंतु त्याच्यामुळे त्यांनी आव्हान निर्माण केलं असलं तर त्या ठिकाणी ते जिंकून येतील अशी शक्यता आपल्याला आता ठामपणे सांगता येणार नाही, ती शक्यता मुळात कमीच आहे.
जी
परंतु Akola ची लढाई तुम्ही म्हणताय ती महत्त्वाची यासाठी की त्यांनी जो सगळा दावा केलेला होता राजकारणाचा त्यांचा, की त्यांचं म्हणणं आहे की जे मुख्य पक्ष आहेत ते मुख्य पक्ष कनिष्ठ जातींना योग्य प्रतिनिधित्व देत नाहीत, छोट्या छोट्या जातींना त्यांना अजिबातच प्रतिनिधित्व देत नाहीत आणि हे प्रतिनिधित्व मी यावेळी देतो आहे, अशा प्रकारे त्यांनी थेट अमुक जातीचा उमेदवार अमुक ठिकाणी आम्ही उभा केला, अशा प्रकारचं राजकारण त्यांनी एक जात केंद्रित राजकारण, जे जातींची अस्मिता टोकदार बनवणं, कनिष्ठ जातींचं जे एक राजकारण करणं आणि सर्व जातींना कनिष्ठ जातींना एकत्र करणं, अशा प्रकारचं त्यांनी राजकारण केलेलं आहे. त्यामुळे या त्यांच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून ही लढत महत्त्वाची आहे हे नक्कीच.
मतदान हे आज देशभरात पार पडतंय. 95 मतदारसंघांमध्ये देशातल्या तसंच 10 महत्वाच्या मतदारसंघांमध्ये आपल्या राज्यातल्या हे मतदान जे आहे ते 7 वाजता सुरू झालंय. समोरच्या रांगा आपण बघतोय, प्रचंड उत्साह ठिकठिकाणी आहे मतदार राजामध्ये आणि अर्थात कोणाला ते निवडून देणार हे आज ईव्हीएम मशीनमध्ये कैद होत आहे. Buldhana, Akola, Amravati, Hingoli, Nanded, Parbhani, Beed, Osmanabad, Latur आणि Solapur या 10 मतदारसंघामध्ये आता या मतदानाला सुरुवात झालेली आहे. हेमंत देसाई सर माझ्यासोबत आहेतच, विश्लेषण करतायत. हेमंतजी, आपण मगाचपासून बघतोय की काही ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत, काही ठिकाणी शुकशुकाट आहे, मात्र उत्साह जो आहे तो दांडगा असणं फार गरजेचं आहे. आता मी पहिल्या टप्प्यात देखील नागपुरात होतो तेव्हा बघितलं की तरुणांपेक्षा जे थोडे एजेड आहेत, वयोवृद्ध आहेत, अगदी म्हणजे व्हीलचेअरवर येणारे होते, याला नेमकं काय म्हणावं? तरुणांमध्ये उत्साह का नेमका कमी असतो दरवेळेला?
नाही, बेसिकली तरुण उशिरा उठतात आणि हे लवकर उठतात, हा खरा फरक आहे. गेल्या वेळची म्हणजे याचा हवामान आणि आत्ताचं हवामान याच्यात सुद्धा फरक आहे. गेल्या वेळी तुम्हाला आठवत असेल तर सुरुवातीच्या अगदी म्हणजे 9-10 वाजेपर्यंत शुकशुकाट होता, आज मात्र बऱ्यापैकी गर्दी दिसते आणि याच्यात काही त्यातही तरुणाई कमी दिसते.
पण त्याच्यात पण तरुणाई कमी दिसते.
मी म्हटलं ना त्याप्रमाणे की म्हणजे आणि मोठ्या म्हणजे सिनियर लोक जे आहेत त्यांना जास्त कर्तव्याची जाणीव जास्त असेल, यांच्यामध्ये आता रुजायला आता कुठे सुरुवात झाली असं आपण म्हणू. पण सरकारने आणि विशेषतः निवडणूक आयोगाने मोठा आणि काही NGOनी सुद्धा मोठा प्रचार केलेला आहे यावेळी की मतदान केलंच पाहिजे तुम्ही. आणि बघा तुम्ही maharashtra
पण आपल्या देशामध्ये हे आवाहन किंवा हे प्रचार करायला लागतो, कॅम्पेन चालवायला लागतं, हेच दुर्दैवी म्हणावं मुळात.
नाही, त्याचं एक कारण असं आहे की साक्षरता कमी आहे, राजकीय साक्षरता कमी आहे, लोकांचा सामाजिक दृष्टिकोन सुद्धा लोकांमध्ये असला पाहिजे की आपण देणं हे किती कर्तव्य आहे, हे या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहे.
जी.
पण मगाशी ज्याचा तुम्ही उल्लेख केला अशोक चव्हाणांचा, त्या अशोक चव्हाणांच्या याच्याबद्दल सांगणार की ते असं म्हणाले होते की मी चक्रव्यूहात आहे आणि माझेच काही पक्षांतर्गत विरोधक, त्यांना म्हणायचं होतं की ते माझ्या विरुद्ध काम करतायत. दुसरी म्हणजे एक दोन प्रदेशाध्यक्ष, एक प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे हे याच्यामध्ये आजारी आहेत आणि आपल्याला माहिती आहे की ते त्यांना अर्जुन खोतकरांचं आव्हान कसं होतं, ते मिटवण्यात कसं आलं.
हो.
पण Congress मध्ये मात्र एक तर त्यांचे व्हिडिओ व्हायरल झाला, दुसरं म्हणजे त्यांनी स्वतः त्यांना त्या मतदारसंघामध्येच अडकून पडायला लागलं. त्यामध्ये भारतीय असं ते म्हणाले आणि त्यांना बाहेर प्रचाराला जाताच फारसं आलं नाही, आसपास फक्त गेले ते.
माझं कोणी ऐकतच नाही हे असं बोलावं लागलं त्यांना.
Nanded मध्ये त्यांना जखडून भाजपने ठेवण्यामध्ये भाजपला त्यामध्ये 100% यश आलंय. दुसरी गोष्ट म्हणजे Nanded जिल्हा परिषद सुद्धा त्यांनी त्यांच्याकडे राखण्यामध्ये यश मिळवलेलं होतं. प्रतिकूल वातावरणात त्यांची सीट आलेली होती. अशा वेळी, आणि आज मोदींची लाट आहे असं नाही, अशा वेळी जर अशोक चव्हाण यांना तो गड राखून ठेवणं हेच मोठं आव्हानाचं वाटत असेल, त्यामध्ये माझ्या मते भारतीय जनता पक्षाचं यश आहे. आणि शिवाय वंचित बहुजन आघाडी हे नावाचं जे काही वादळ आता इथे आहे ते आता भारतीय जनता पक्षाच्या दृष्टिकोनातनं त्यांच्या फायद्याचं असं सगळं काम करतंय.
जी
प्रकाश आंबेडकरांच्याकडे माझ्या मते अतिशय बुद्धिमान माणूस आहे, बाबासाहेबांचा वारसा आहे, असं असताना सुद्धा त्यांचं राजकारण जे आहे ते मोठं आश्चर्यकारक अशा प्रकारचं आहे की ते बोलतात एक, ते असं म्हणतात की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला घटनेच्या चौकटीत आणा, प्रत्यक्षात ते मदत मात्र संघ आणि भाजपला करतात.
बर बर जी जी हा खूप खूप महत्वाचा मुद्दा आहे. लगेच आपण परततोय, मात्र ठिकठिकाणी म्हणजे आज आपल्याला माहिती आहे 10 मतदारसंघात राज्यातल्या हे मतदान पार पडतंय. 7 वाजता बरोबर मतदानाला सुरुवात झालेली आहे. ठिकठिकाणी माझे सगळे सहकारी या सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवून आहोत.